नमस्कार मित्रांनो, KavyaMadhuRaj Vlogमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर दिवसांनी येतोय आणि आज आहे बलिप्रतिपदा. दिवाळीचा सण सुरू झाला आणि त्याच्यात आजचा सण म्हणजे खास आपला चॅनलच बैलगाडा शर्यतीवरती आहे. तर मी ठरवलं की आमच्या गौरीपाडा गावातील बलिप्रतिपदा सण कसा साजरा करतात ते आपण दाखवणार आहोत. सो जास्त उशीर न करता कोणते कोणते नंदी आल्यात आपल्या गावात आणि कशा सण हा साजरा होतो तो पाहूया. सो चला जाऊयात आपण गावात. सज्ज झालेली नंदी पाहू शकता, भुंगा डॉन, त्याच्यानंतर बुलेट शेठ सचिन शाली म्हात्रे यांचा, आणि नंतर याचं नाव काय? Public king piston, आणि हा हिंद केसरी engine 1000 CC. नक्कीच मित्रांनो, सचिन शालिक म्हात्रे यांची नवीन खरेदी शंकर सुद्धा आलेला आहे आणि हा बुलेट. मित्रांनो, गौरीपाडा गावात बैलपोळा थाटामाटात साजरी होते. बँड बाजा सुद्धा आलेला आहे आणि सर्व ग्रामस्थ जमा झालेले आहेत. पाहू शकता नंदी सुद्धा आलेले आहेत आणि नंदी कलाकार सुद्धा. दादा, प्रथम आपलं नाव सांगा.
आदित्य बाबड.
या नंदी आपलीच आहेत का?
हो, आमचीच आहे. engine ग्रुप गांधारी कल्याण. हा बिट्टू आहे.
आज गांधारीवरून आमच्या गौरीपाडा गावात येण्याचं कारण?
कारण म्हणजे बलप्रतिभा आज सण असतो ना, इकडं पण म्हणजे जोरात होतो. त्या हिशोबात भगवान काकांनी, परत आमचा मित्र प्रभात, यांना आवड आहे, तर मग त्यांनी आमंत्रण केलं, आम्ही सगळे आलो. मग तर आपण म्हणजे आता कमबॅक होणार आहे लवकरच. आपला बैल कालच आलेला आहे.
हा कालच आलेला. हा कुठे होता? घाटावरती होता
काल गाजून आलाय.
हा घाटावर होता.
मग काल उसाटणे, रविवारी उसाटणे मैदानात कोणत्या नंदीने गुलाल घेतला?
रविवारी उसाटणे मैदान पाहिजे आणि कृष्णा हा घरचा सात पळाला. गंधारीतली बैल आहेत, आपल्याच नावाने पळतात, क्रिशा मंगेश भोईर गंधारी करतात.
हा, अशा किती दावणीला किती नंदी आहेत?
आपल्या दावणीला सध्या engine 1000 CC हा ग्रुप आहे आमचा. त्या दावणीला 3-4 बैल आहेत.
हा
हा एक पिस्टन 1000 CC आला, बिट्टू 1000 CC आला, engine 1000 CC घरी अजून त्याची तयारी होते म्हणून आम्ही ठेवलाय त्याला.
दादा, गांधारीचा engine बोला तर नाव चर्चेतला बैल आहे, काय त्याची कारकिर्दी काय जरा सांगा ना.
कारकिर्दी ही अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. बैलांनी 21 पासून तर 23 पर्यंत अख्ख्या महाराष्ट्रातल्या बिंजोडला टॉपच्या गाड्या मारल्या. त्यावेळेस जर बंदीचा काळ नसता तर आज टॉप 10 मध्ये जे खेळतात ते तिथं आज आम्ही असतो आणि आहे आमचं नाव आहे आज पण.
डबल हिंदकेसरी कोरेगावला दोनदा पळून ओरिजिनल डबल हिंदकेसरी आपला engine. अशी त्याची
सलग 2 वर्ष हे महाराष्ट्र केसरी हिंद केसरीचा मान पटकवलेला आहे.
मथुर आणि engine ही A1 जोडी होती पहिल्याच्या काळात. मथुर आणि engine च पळायचे आपले. परत कोली कोपरचा वजीर झाला, असे नामवंत बैल पळाले.
दादा,
परत लेंगऱ्याचा सुलतान झाला, त्याच्यात पण पळाले.
engine ची कारकिर्दी तर आपण जाणून घेतली, या वर्षी कसा असणार, कारण का फॉर्च्युनरचा मैदान आलं येणार आहे, तर त्या engine ची कोणत्या पैरा वगैरे झालेल्या आहे, कशी तयारी आहे?
आता कसं आहे माहिती आहे का, engine आम्ही आरामावर ठेवलेलं आहे वयानुसार, म्हणजे आम्ही त्रास देत नाही. बैलांनी आमच्यासाठी खूप केलेलं आहे. आज अख्खा महाराष्ट्र म्हणजे engine बोललं ना तर लगेच गंधारी सांगेल आणि गंधारी बोललं तर engine कोणी पण सांगेल. त्यापायी आम्ही म्हणजे त्याला आता आरामावर पळेल तेवढं 2 नंबरच्या करू, 3 नंबरच्या करू. म्हणजे आम्हाला असं नाही का बैल 1 नंबरमध्येच पळायला पाहिजे. तो बसून जरी राहिला ना आमच्यासाठी रास केले त्या बैलांनी. आता त्याची जागा बिट्टू चालवतो, पिस्टन चालवतो, आहेत बैला.
साधारण बिट्टू साधारणतः वय किती असेल दादा engine चा?
engine चा आता 6-7 वर्ष झाले बैलाला.
6-7 वर्ष. मग आता फॉर्च्युनरसाठी कोणता नंदी उतरवणार आहेत का? बिट्टू, बिट्टूला काय पैरा वगैरे झालेले आहे का?
फॉर्च्युनरला बिट्टू
सांगू नका, पण पैरा झालेला
पैरा पैरा ना कसं माहिती आहे का, आधी नाही टायमिंग पैरा करायचा, सक्सेस होतो. आता इथं भिवंडीला मैदान झालता, तिथं आम्ही रात्री पैरा केलेला, तरी गट काढून सेमीला महाराष्ट्रातली टॉपची गाडी होती, त्या गाडीला घसलेला वासरू दोन्ही हातात पळवलेले आणि प्लस दोन्ही हातात पळवलेले.
ओपनच्या मैदानात आदत पळाला.
आणि जो होता ना याच्या गल्यान त्या बैलाचा दात बी पडलेला, तरी तिथं 2 नंबरला गाडी होती. 2 नंबरला म्हणजे सामन्यात उतरलेली गाडी.
म्हणजे बिट्टूचं स्पीड आहे तसं. बिट्टूची खरेदी कसा घरच्या गायचा आहे?
स्पीड म्हणजे घाटाला 1 नंबर पळल
खरेदी कशी घरच्या गायचा आहे का?
ना, ते सांगू नाही का, ते प्रेमाचे संबंध आहेत. आज हे दुसरा वर्ष आहे, म्हणजे आमच्या घरातलेच बैल आहेत.
हा,
मग खरेदी वगैरे काय नाही, कोणाची काय नाही, रिलेशन आहेत.
मग असं कोणता नंदी आहे की बिट्टू सोबत पळावा अशी तुमची इच्छा आहे?
आता तुम्हाला सांगू का, आमची इच्छा तर काहीच नाही, कारण की engine नी सगळ्या बैलांमध्ये पळालेला आहे engine, तर तिथंच आमच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तर तरी महाराष्ट्रातले काही नंदी असतील पळू, इच्छेचं काही नाही, जो देईल त्याच्यात पळू आपण.
आता तुम्ही बोलला कालच हा उतरला इथे, मग आता कुठे पहिला बिनजोडचा शर्यत खेळणार आहे?
आता बघू, पिस्टनच्या पायाला लागले नाही, 26 तारखेला नियोजन होतं पिस्टनचा, 1 तारखेनंतर येऊ मैदानात परत.
आता बिट्टूचं सांगितलं, पिस्टन बद्दल बोला ना दोन शब्द.
पिस्टन म्हणजे पब्लिकचं भिताड आहे, किती पण जेवढी पब्लिक अंगावर तेवढा बैल पळणार. बैल आता नाशिकला पण घोड्यात पण टॉपला पळाला, मागच्या वर्षी बिनजोडला पण टॉपला पळाला बैल.
हा, मग आता हीच जोडी बिट्टू आणि आपला पिस्टन बिनजोडला आपल्याला दिसणार आहे घरचा साथ.
हो, घरचा साज पण पळालेला आहे.
दादा तू बोल, आपला सचिन शालिक म्हात्रे यांचा, याचं नाव काय?
बुलेट
बुलेट. बुलेट बद्दल काय बोल?
गेल गेल तो ब्लॉगर, आणि तो ब्लॉगर आहे तो गेल. धर ना मधी धर ना दोघं.
आमच्याच गावातला नंदी आहे आणि काय बोलाल बुलेट बद्दल?
काय नाही, आता सराव चालू आहे त्याचा.
हा,
थोड्याच दिवसात दाखवल तो पण त्याची कीर्ती कशी आहे ते.
की तुझं सुद्धा युट्यूब चॅनल आहे, काय नाव आहे ते सुद्धा सांग.
हा, माझे राजपावशे ब्लॉग म्हणून नाव आहे युट्यूब चॅनल.
सो चला मित्रांनो, गौरीपाडा गावात आलेल्या नंदी, मी एक युट्यूबर असल्या कारणाने मला सुद्धा आमच्या गावातील नंदी दाखवण्याचं आणि ग्रामस्थांना दाखवण्याचं तितकंच कर्तव्य आहे आणि ते मी पार पडतो. आणि सर्व आजच्या सणाबद्दल काय बोलाल दादा?
एक नंबर आहे.
हा, हा सण
चांगला उत्सव आहे. सर्व गावकरी सहकार्य करतात त्याच्यामध्ये, शेतकऱ्यांना अजून आनंद होतो त्याच्यामध्ये.
नक्कीच. आणि हा जो सण आहे, हा, आणि आपण टिकून ठेवलाय त्याला महत्व आहे, परंपरा आहे नक्कीच.
वर्षाचा सण आहे. बरोबर, परंपरा आहे, आपली परंपरा आहे ती.
मित्रांनो, गौरीपाडा गावातील प्रतिपदा सण साजरा करताना पाहू शकता सर्व नंदी एकत्र आलेले आहेत गावातील.